नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर बनवणार आहोत मस्त आणि झणझणीत अशी ढाबा स्टाईल शेवभाजी. त्यासाठी मी घेतले आहे 3 मोठे कांदे चिरून, मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि अद्रक, लसूण, 2 कोथिंबीर आणि 2 मोठे कांदे चिरून आणि टोमॅटो. तर हे बघा, अशी जाड मसाला शेव घेतली आहे भाजीसाठी. त्याचबरोबर आपण वापरणार आहोत सुकं खोबरं बारीक चिरून घेतलं आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर, गरम मसाला पावडर यांचं प्रमाण मी तुम्हाला भाजी करताना सांगेल. आपण सर्वप्रथम खोबरं भाजून घेऊया. खोबरं छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा, छान ब्राऊन झालं आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि मिक्सरमधून वाटून घेऊ. त्यानंतर आपण टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण याची पेस्ट करून घेणार आहे ग्रेव्हीसाठी. सर्वप्रथम आपण अद्रक टाकलं आहे, आल्याचा अर्धा इंचाचा तुकडा घेतला आहे, तो उभा कापून घेतला आहे. आलं छान ब्राऊन झालं की त्यात आपण टाकला आहे लसूण, तो पण थोडा तळून घ्यायचा. त्याचबरोबर आपण जो उभा चिरून घेतलेला कांदा आहे, हे मी 2 मोठे कांदे उभे चिरून घेतले आहे, ते छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. मीडियम आचेवरती भाजायचे. यात मी पाव चमचा मीठ टाकणार आहे, म्हणजे कांदा शिजण्याची प्रोसेस फास्ट होते. हे बघा, कांदा छान ब्राऊन झाला आहे. आता आपण यात टाकून घेणार टोमॅटो, तो पण छान वितळेपर्यंत शिजवून घ्यायचा. छान मऊ शिजला. हे बघा, कांदा छान शिजला आहे. त्यात आपण टाकला आहे आता चिरलेला टोमॅटो. हे 2 मोठे टोमॅटो आहे. हे बघा, छान शिजला आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. जे खोबरं घेतलं होतं ते मी दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. आता मी हे मोठ्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे आणि हे आपण आता पाणी न टाकता बारीक करून घेणार. हे बघा, आता आपण जो कांदा ठेवला होता, एक कांदा बारीक चिरून, तो मी आता यात फ्राय करते. आता आपण ग्रेव्हीची तयारी करतोय. हे बघा, असं छान फ्राय होऊ द्यायचा. आता हे बघा, ग्रेव्हीसाठी आपण टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूणची पेस्ट करून घेतली आहे बिना, आणि त्याचबरोबर आपण खोबरं पण बारीक करून घेतलं आहे. खोबऱ्यात थोडं पाणी टाकलं. हे बघा, यात मी अजिबात पाणी टाकलं नाही. हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आणि छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं.
आता आपण जे खोबरं बारीक करून घेतलं आहे ते पण आता यात छान शिजवून घेऊन पुन्हा एकदा मस्त वाव. हे बघा, छान तेल सुटेपर्यंत आपण हे ग्रेव्हीचं वाटण शिजवून घेतलं आहे. आता आपण मसाले टाकू. गरम मसाला पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा टाकली मी, काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली 1 चमचा, रेग्युलर मिर्च पावडर टाकली 1 चमचा, हळद टाकली अर्धा चमचा. त्याचबरोबर मी गरम मसाला टाकला आहे. तुमच्याकडे जर गरम मसाला नसेल तर तुम्ही घरगुती असलेला काळा मसाला 1 चमच्याऐवजी 2 चमचा वापरा. मी याच्यामध्ये 1 चमचा काळा मसाला टाकला. हे बघा, आता जे मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून मी हे आता सुके मसाले मी यात छान शिजवून घेणार आहे. तुम्ही गरम मसाल्याऐवजी, हा माझा घरगुती गरम मसाला आहे, तुम्ही किचन किंग मसाला वापरू शकता आणि जर तोही नसेल तर तुम्ही घरगुती काळा मसाला वापरू शकता. हे बघा, छान रंग आला आहे आपल्या ग्रेव्हीला. आता आपण याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ. उकळलेलं पाणी टाकणार आहे मी याच्यामध्ये. हे बघा, छान उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं. हे बघा, छान उकळी आली आहे. आता आपण मीठ टाकूया या ग्रेव्हीच्या प्रमाणात. मी आता 1 चमचा टाकते, आपण अर्धी पाव चमचा मीठ टाकलं होतं. हे बघा, किती मस्त रंग आला आहे. आता आला आपण 10 मिनटं उकळून घेऊ. हे बघा, 10 मिनटं आपली ग्रेव्ही उकळली आहे. आता आपण त्यात छान कोथिंबीर टाकून घेऊ आणि सगळ्यात शेवटी आपण टाकणार आहोत जी शेव, जी मी 100 ग्रॅम घेतली आहे साधारण 4 माणसांच्या प्रमाणासाठी. आणि ही खूप जास्त हलवायची नाही, ही गॅस बंद एकदम मीडियम करायचा आणि तेव्हा ही शेव टाकायची. ही बघा, अशी शेव टाकायची, खूप जास्त हलवायची पण नाही, ती विरघळते आणि त्याची कन्सिस्टन्सी वेगळी होते. हे बघा, आपली अशी मस्त छान आणि झणझणीत अशी शेवभाजी अगदी ढाबा स्टाईल बनवून रेडी झाली आहे. हे बघा, रंगही किती सुंदर आला आहे आणि ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पण खूप छान आली आहे. या पद्धतीने तुम्ही पण ढाबा स्टाईल शेवभाजी बनवून बघा आणि कशी झाली ती, आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.